नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. आज शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी तयार करत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपण खतं टाकतो, ऊस पीक असेल किंवा इतर पिकं असेल, ते खतं टाकत असताना आपण काही चुका करतो आणि त्या चुकांमुळं आपल्या त्या ऊसाला असेल किंवा इतर पिकांना असेल ते किती प्रमाणात खत लागू पडतं आणि आपण एवढ्या महागाची खतं टाकूनही पिकाला का लागू पडत नाही, ह्या संदर्भातच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत माहितीपूर्ण आहे. व्हिडिओ आवडल्यास शेतकरी बांधवांना एक माझी नम्र विनंती आहे, जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला, माहिती जर नाविन्यपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ऊस पिकाचं आपण जनरली उदाहरण घेऊया. ऊस पिकाला आपण खतं देण्याची पद्धत कशी आहे आपली, तर आपण खतं कालवून घेतो आणि लेबरच्या साहाय्याने आपण टाकून घेतो असे सरळ. ह्याचं होतं काय, तर ते ऊसाला कमी आणि आपलं जे उगवलेलं तण असतं, शेतामध्ये उगवलेलं असतं किंवा ऊसाच्या सरीमध्ये उगवलेलं तण असतं, त्या तणाला जास्त प्रमाणात ते खत पडतं आणि त्याच्यामुळं ऊसापेक्षाही तण जास्त जोर करतं किंवा तण जास्त वाढतं. त्यामुळे आपला ॲटोमॅटिकली फवाऱ्याचा खर्च वाढतो. फवाऱ्याचा खर्च वाढला की एकतर उत्पन्नामध्ये फरक पडतो, खत प्रॉपर ऊसाला न पडल्यामुळं, आणि फवारा वाढल्यामुळं दुसरं आपलं उत्पादन कॉस्ट वाढते. त्यामुळे ॲटोमॅटिकली हळूहळू हळू आपलं टनेज घटून येणारा पैसा हा कमी होतो आणि शेवटी जर बेरीज केली तर आपल्याला जास्त काही पैसे राहत नाही त्यामध्ये. ह्याच्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या कृषी विद्यापीठानं खतं टाकण्याची योग्य पद्धत शिफारस केलेली किंवा सांगितलेली आहे. भरपूर लोकांना माहीत असेल किंवा इतर माझ्या भरपूर शेतकरी बांधवांना ती माहीत पण नसेल. <clears throat> तर काय आहे पद्धती? कारण जर आपण खतं आपल्या शेतीला जर टाकताना जर आपण व्यवस्थित टाकली आणि ती जर मानवली तरच आपल्याला उत्पन्न, अपेक्षित उत्पन्न मिळणार आहे आणि अपेक्षित उत्पन्न मिळालं तरच आपलं टनेज वाढणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. जर आपण चुकीच्या पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनं खतं टाकत गेलो तर ते उत्पन्न तितकंसं मिळणार नाही किंवा ते घटणार आहे. तर आपण जे विद्यापीठानं शिफारस केलेली आहे त्या खत टाकण्याच्या पद्धतीबद्दल आपण आता पुढची माहिती घेऊया. तर विद्यापीठाच्या अशा निदर्शनास आलेलं आहे की जर आपण ऊस असेल किंवा इतर पिकं असतील, तिला पहार असते आपली, पहार खड्डा काढायचा, पहारीनं खड्डा मारायचा आणि त्याच्यामध्ये खतं टाकायची. तर पहारीच्या साहाय्याने जर आपण खतं टाकली तर पिकाला ते जास्त लागू पडतात.
आणि त्याचं उत्पन्न किंवा उत्पन्नावर चांगला परिणाम होतो. तर मित्रांनो, कसं करायचं, भरपूर ठिकाणी पद्धत ही प्रचलित आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी शेतकरी हे पहारीच्या साहाय्याने खतं घालतात. म्हणजे असं तुम्हाला दाखवायचं असेल तर असं खत न घालता इथे एक खड्डा काढायचा, प्रत्येक बेटाबरोबर असे खड्डे काढायचे, असे खड्डे काढायचे, अशी पहार मारायची, त्याच्यामध्ये खतं टाकायचं, बुजवून टाकायचं. ह्याच्यामुळे होतं काय मित्रांनो, तर खत हे पूर्णपणे मुळांना उपयोगी पडतं. ज्यावेळेस आपण रान भिजवतो त्यावेळेस ते ओलावा सगळं पसरतो आणि ते खत वाया न जाता ते पूर्ण मुळाला मिळतं. त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली जे NPK micronutrient असेल, NPK खत असतील किंवा इथं तुमचं पोटॅश असेल किंवा DAP असेल, कोणतेही खत असेल, सिलिकॉन असेल, ते प्रॉपर झाडाला मिळते. प्रॉपर झाडाला मिळाल्यामुळं होते काय, तर झाडाची वाढ चांगली होती, उत्पन्न अपेक्षित मिळते. दुसरा महत्त्वाचा फायदा ह्याचा काय होतो, तर तण वाढत नाही मित्रांनो. ज्यावेळेस आपण विस्कडून खतं टाकतो त्यावेळेस ते तणाला पण मिळतं, तण पण जोर करते कधीही बघा मित्रांनो. तर ही जी पद्धत आहे ती महात्मा फुले कृषी विद्यापीठानं शिफारस केलेली पद्धत आहे. तर विद्यापीठानं काय सांगितलं आहे की आपण जी खतं टाकतो त्या खतामधले NPK nitrogen, phosphorus, potassium हे किती प्रमाणात लागू पडतं जुन्या पद्धतीनं, मी जुन्या पद्धत सांगतो मी, जे आपण फेकून विस्कडून खतं टाकतो नंतर ऊस बांधतो, तर त्याच्यामध्ये नायट्रोजन आहे तो 20 ते 30%च लागू पडतो फक्त. नायट्रोजन नत्र हे 20 ते 30%च लागू पडतं. स्फुरद आहे ते 15 ते 25%च लागू पडतं. नत्र, स्फुरद आणि पालाश, आणि पालाश आहे ते 50 ते 55%च लागू पडतं. मित्रांनो, ही स्टँडर्ड टक्केवारी लक्षात घ्या की आपण जे विस्कडून खत टाकतो त्याचे किती तोटे आहेत पहा. एवढे भयानक तोटे आहेत की ते टाकलेल्या खताच्या निम्मेच खत आपलं निम्म्याला पण काही ठिकाणी कमी खतच फक्त आपल्या पिकाला लागू पडते, बाकीची खतं ही वाया जातात, इतर पिकं खातात. म्हणजे गवत वगैरे असेल, बाकीचं जे उगवलेलं हे असेल, तण असेल ते खाऊन टाकतो. पुन्हा एकदा मी पर्सेंटेज सांगतो. नत्र आहे ते 20 ते 30% लागू पडते फक्त. नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम. फॉस्फरस आहे ते 15 ते 25% आणि पोटॅशियम आहे, पोटॅश ते 50 ते 55% लागू पडतं. हे विद्यापीठाची स्टँडर्ड आकडेवारी, अगदी विद्यापीठानं रिसर्च करून ही माहिती काढलेली आहे. त्यामुळं तुम्ही जर अपेक्षित तुम्हाला उत्पन्न घ्यायचं असेल किंवा आता हे बघा, तुम्ही ऊस पाहू शकताय, या ऊसालासुद्धा आम्ही पहारीच्याद्वारेच खतं टाकलेली आहेत. पाहू शकता ऊस काय प्रतीचं आहे ते. आमच्या इकडे पद्धती प्रचलित आहे. 265 आहे ऊस, थोडी टाकली तर आम्ही पुढच्या वर्षापासून सगळी टाकून घेणार आहे.
तर पहारीच्या साहाय्यानं कशी खतं टाकायची हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आपण ज्यावेळेस दोन वेळा खतांचा डोस देतो त्यावेळेस एका बाजूला पहिला डोस आपण पहारीच्या साहाय्याने ह्या बाजूला द्यायचा आणि मोठी बांधणीच्या टायमाला पहारीच्या साहाय्यानं डोस पलीकडच्या बाजूने द्यायचा. तर मित्रांनो, असं जर आपण पहारीच्या साहाय्याने खतं टाकली तर त्याचं होतं काय, तर खतं ही डायरेक्ट मुळापर्यंत जातात. मुळाला तिथं पाणी पोचल्यानंतर ओलावा झाल्यानंतर मुळाला लागू पडतात. खताचा अपव्यय होत नाही. खतं दुसऱ्या पिकाला दुसऱ्या तणांना लागू पडत नाही, त्याच्यामुळं ऊसालाच लागू पडतात किंवा इतर तुमची पिकं असतील त्याला लागू पडतात. त्यामुळं पहारीच्या साहाय्याने खतं टाकणे हा बेस्ट पर्याय आहे. खतांचा जर 100% तुम्हाला उपयोग करून घ्यायचा असेल आणि आपण टाकलेली खतं आपल्या पिकाला आणि पीक जर वाढ जोमदार व्हायची असेल तर मित्रांनो पहारीच्या साहाय्यानं तुम्ही खतं टाकायला चालू करा. तुम्ही पाहू शकता हे छोटे छोटे बदल आहेत. हे विस्कटून टाकण्यामुळं पिकाला त्याचा मान पडत नाही. जर तुम्ही पहारीच्या साहाय्याने टाकले तर ते खताला चांगले लागू पडतात. आणि ही जी पद्धत आहे ही कोणी दुसरे कोणी किंवा असे कोणी साध्या लोकांनी डेव्हलप केलेली नाही, तर ती विद्यापीठानं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी ही विकसित केलेली किंवा शिफारस केलेली पद्धत आहे. त्याच्यामुळे ही फार उत्कृष्ट पद्धत आहे मित्रांनो. तुम्ही तुमचा ऊस शेती असेल तर या ऊस शेतीमध्ये तुम्ही अवश्य पहारीच्या साहाय्याने एकदा खतं टाकून पहा, तुम्हाला रिझल्ट कसे येतील ते बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरही माझ्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही खत देण्याची नवीन पद्धत माहिती नसेल तर माहिती होईल आणि त्यांच्याही उत्पन्नामध्ये फरक पडेल, त्यांच्याही टनेजमध्ये ऊसाच्या टन म्हणजे ॲव्हरेज टनामध्ये वाढ होईल. 10 ते 15 टक्क्यांनी 100% वाढ होते मित्रांनो पहारीने टाकलेल्या खतामध्ये आणि आपण असं मोकळं टाकलेल्या खतामध्ये. त्यामुळं व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत माहिती पोहोचवा. धन्यवाद.